नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
मित्रांनो नमस्कार. आज 18 ऑक्टोबर, आपले 18 नोव्हेंबर 2025 मंगळवार. आज परिक्रमा दरम्यान चालत असताना आज हे सेलकुई नावाचं एक छोटंसं गाव आहे, वाडी आहे छोटीशी आणि या वाडीवरती गाव पुढे आहे आणि या वाडीवरती नर्मदा परिक्रमावासियांची 5 ते 10 किलोमीटर अंतरावर कुठलीही सुविधा नाही.
गाव पुढे.
त्यामुळे आपले महाराष्ट्रातले युवा कीर्तनकार त्यांच्याशीच आपण बातचीत करूया. ते आपल्याला थोडीशी माहिती देतील, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
नर्मदे हर. मी श्री हरिभक्त परायण संदीप महाराज सांगळे, युवा कीर्तनकार, भागवताचार्य, श्री संत ऋषी महाराज संस्थान, श्री क्षेत्र ऋषीगड, महालब्दा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मागच्या वर्षी आम्ही सुद्धा मा नर्मदा मैयाची परिक्रमा त्या ठिकाणी केली आणि त्या दरम्यान धडगाव ते बिलगाव या रस्त्यामध्ये बऱ्याच अडचणी परिक्रमावासियासाठी आल्या. म्हणून एक संकल्प मैयाच्या चरणी केला की मैया, इथून पुढं तुझ्या इच्छेनुसार 15 दिवस असेल, 20 दिवस असेल किंवा एक महिना असेल, अशी नर्मदा परिक्रमावासियांसाठी अन्नदान असेल, नाश्ता असेल आणि राहण्याची व्यवस्था त्यामार्फत आपण या ठिकाणी ही 15 दिवसाची अन्नदानाची सेवा या ठिकाणी देऊ केलेली आहे. आणि या अन्नक्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून तसेच आमच्या श्री संत ऋषी महाराज संस्थान पंचकृषी आश्रमाकडून त्या ठिकाणी थोडी थोडी मदत करून आणि ही 15 दिवसाची सेवा या ठिकाणी सर्व परिक्रमावासियांच्या चरणी आम्ही समर्पित करत आहोत.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बघा मित्रांनो, नर्मदा मैया परिक्रमेच्या दरम्यान काय गैरसोय होती <clears throat> हे महाराजांनी प्रत्यक्ष परिक्रमा करून जाणून घेतलं आणि त्यांनी या ठिकाणी सुंदरसं असं छान नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघू शकता बाईकच्या
त्यांना घ्या. स्वयंपाकाचं नियोजन दाखवा.
इथं मध्ये आहे का?
हां. सेवेकरी महिला आहे सर्व.
हे बघा, या ठिकाणी या सेवेकरी महिला
नर्मदे हर. भाजीवर जाईल.
दुपारच्या परिक्रमावासियांकरता भोजनाची व्यवस्था करताय. त्या मावशी आहे त्या ठिकाणी या बाजरीच्या भाकरी आणि काय बनवत आहे?
मेथीची भाजी.
मेथीची भाजी बनवत आहे.
तर खूप सुंदर असा उपक्रम महाराजांनी
दुसरी गोष्ट सांगायचं असं, आमच्या 15 दिवसाच्या अन्नक्षेत्रामध्ये आम्ही एकही दिवस खिचडी केली नाही किंवा भात आणि वरण केली नाही. सर्व परिक्रमावासियांना पोळी भाजी, डाळ भाजी, डाळ वरण, भात किंवा एक स्वीट आयटम त्या ठिकाणी असायचा. सकाळी पहाटे 4:30 वाजल्यापासून 8 वाजे 10-11 वाजेपर्यंत चहा, बिस्किट आणि नाश्ता, 12 वाजल्यापासून जेवण ते 3 वाजेपर्यंत जेवण सर्व परिक्रमावासियांना आहे. पुन्हा संध्याकाळी 5 ते 6 हरिपाठ होतो. हरिपाठ झाल्यानंतर 7 वाजता मैयाची आरती होते आणि बरोबर 7, 7:15 वाजता पुन्हा संध्याकाळीसुद्धा पोळी भाजीचंच जेवण सर्व नर्मदा परिक्रमावासियांना दिलं जातं. आणि नंतर मग इथं 80, 90, 100 परिक्रमावासी विसाव्यासाठी सुद्धा थांबतात. अशी सुंदर अशी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहेत. आणि सर्व आमचे हे महिला मंडळ सेवा करणारे या महिला मंडळ आहे. 15 दिवसापासून सलग 4 वाजता उठून रात्री त्यांना 10-11 वाजता आहेत. आणि एवढ्या थंडीच्या कालावधीमध्ये सुद्धा आमच्या या सेवाधारी महिला सर्व पुरुष मंडळी त्या ठिकाणी या ठिकाणी सेवा देत आहेत. त्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. मंडप दाखवतो.
हां.
हे बघा, हे रात्रीला निवासाची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी महाराजांनी केलेली आहे. जसं नर्मदा परिक्रमावासी या ठिकाणी विश्रांती घेतात, आराम करतात. आणि सुंदर असं त्यांनी या ठिकाणी खूप छान.